पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
तिकडे उलट मागे जाऊ
राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ शिवाजी महाराज की जय. सब संतन की जय. बाल गोपाल की जय. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज यांच्या या
तिथं जवळ बसू नका, जवळ
कृपादृष्टीनं जे काय आपणा सर्वांना या मनुष्य जन्मात येऊन
इथं खाली बसू नका. इकडे मी काय केलं?
कशा पद्धतीनं भक्ती मार्ग देवापाशी पोचण्याचा जो काय मार्ग जडमुड पहिलं पार पावती नामी, म्हणजे ज्याला काय कळत नाही असे जड जीवांना पिढीतून मुक्त करून रत्नाकर महाराजांनी जो काही मार्ग दिला त्याचा लावलेला हा वटवृक्ष चंद्र सूर्य असेपर्यंत आपणा सर्वांना काहीच कमी पडणार नाही अशा पद्धतीचा त्यांनी जो काही मार्ग दिला त्याचं सारखं सारखं ते लक्षात आणून त्या दिलेल्या मार्गाने जर आपण गेलो तर पिढ्यानपिढी आपल्याला काही कमी पडणार नाही. आणि तो मार्ग आपण कायमस्वरूपी स्मरणात ठेवायचा आहे आणि तसं आचरण करायचं आहे. आपल्याला दुसऱ्याला ज्ञान देता येतं, पण ज्याच्याकडे आचरण नाही त्याला काहीच साध्य होत नाही. पुढच्या तर सोडाच, आचरण महत्वाचं आहे. आमच्या रत्नाकर महाराजांनी जो काही मार्ग दिला त्या मार्गानं तुम्ही जाऊन स्वतःचं आणि जनतेचं कसं कल्याण होईल त्याचा तो मार्ग आहे, तो तुम्ही नाम जपातनं करायचा आहे. आपण भक्ती सर्वजण करतो, पण भक्ती करत असताना आपण देवापाशी जातो, माणूस संकटातनं जातो. संकट संपल्यानंतर देवाला वाटतं बाबा ह्याचं मी संकट संपवलेलं आहे आणि ह्यानं माझी सेवा करावी. पण आपल्याला काय वाटतं, माझं संकट होतं, मी तेवढ्या वाऱ्या केल्या, आता सोडून द्यायचं, पुन्हा संकट येत असतं.
पुन्हा तुम्ही मोकळं राहता ही डोक्यातनं काढून टाका तुम्ही. नाम स्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर, नाना दोषांच्या गिरीवर गुरुनामे नासती. अगाध महिमा नवचे बदला, नामे बहुत जन उतरिला, हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमुळी. चहु वर्णास नामाचा अधिकार, नामी नाही लहान थोर, जडमुड पैर पार पावती नाही. रामदास स्वामीनं आपल्या रत्नाकर महाराजांचा ग्रंथ त्यांनी स्वतः अनुभव आलेला तो ग्रंथ आहे. आणि जुंधळे गुरुजीनं त्या त्यांनी आला आपल्या महाराजांनी जी काही बुद्धी दिली त्याच्यापेक्षा कितीतर पटीने त्यांनी थोडक्या ग्रंथात सुद्धा भयानक मोठा सार आहे, तो वाचून तुम्ही प्रॅक्टिकल त्याचं करा. रामदास स्वामीने सुद्धा प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. नामस्मरे निरंतर, निरंतर ज्याचं काय नाम जप आहे त्याच्या महाग देव लागत असतं, लक्षात ठेवा. म्हणून भक्ती करत असताना गुरु करून भक्ती करा. ज्याला काय गुरु नाही आणि ज्याचा गुरुवर विश्वास नाही, सर्व पार्थ निरर्थक म्हणून रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीची भक्ती करत असताना कसं आहे, वेळेचं बंधन असतं. थोडक्या टायमात सांगायचं तर कुठे शास्त्र अठरा पुराण सगळ्या महाराज लोकांनी ऋषी मुनींनी जरी सांगितलं तर त्याचा सार एकच आहे. काय सार आहे? गुरुनं दिलेल्या नामाचा जप तुम्ही अखंड करा आणि दिलेलं जी काही संप्रदायाचं नियम आहे तर त्याचं आचरण करा. नुसतं सांगू नका, त्याचं आचरण करा. ज्यानं काय आचरण केलेलं आहे, गुरुच्या नामाचा दिलेला जप, जसं आपल्याकडे काळी पेटी असते, घर्षण करावं लागतं तेव्हा अग्नी बाहेर पडतो, तसं गुरुचा नाम जर जरी जप जरी घेतला तर त्याचं अखंड तुम्ही नामाचा जप केल्यानंतर तुम्हाला पुढलं दृष्टांत होतात. मग काय होतं, तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली, बुद्धीचा पालट नासेल कुंती, होईल सदभक्ती येणे पंथी. तुमची सदभक्ती झालेली गुरुला आवडली पाहिजे, मग गुरु तुमचा अर्ज पुढे भगवंताकडे पाठवतं. आणि मग काय होतं, तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली, बुद्धीचा पालट नासेल कुंती, होईल सदभक्ती येणे पंथी. तुम्ही गुरुन दिलेल्या नामाचा जप करा, अखंड करा. कसा अखंड करा ते कुणी सांगितलं? कुठल्या शास्त्र पुराणेचा कुणी सांगितले अखंड करायला? रामदास स्वामींनीच सांगितलेलं आहे. अखंड तुम्ही नामाचा जप करा, तुमचं शरीर पुण्यमय होतंय. चौथ्या वीस दशक दोनशे समास रामदास स्वामीनं भक्ती कशी करायची केलेली आहे, त्यातला चौथ्या दशकाचा तिसरा समास आहे. तुम्ही ज्या टाइमाला गुरुपदाला पोहोचता आणि गुरुवर विश्वास ठेवता त्या टाइमाला गुरुला इतका अधिकार आहे. ब्रह्मदेवे लिहिली दुष्ट अक्षरे गुरुकृपेते शुभ होती. ब्रह्मदेवान जर तुमच्या नशिबात वाईट लिहिलेलं असलं, बघा वाईट लिहिलेलं असलं तर गुरुचा जर आशीर्वाद झाला तर ती तुम्हाला लागू होणार नाही किंवा ती बाधा होणार नाही. हा बोल कवनाचा, कुठल्या शास्त्र पुराणाचा, गुरुचरित्र अध्याय नंबर बावीस ओवी नंबर बत्तीस.
स्वतः दत्त महाराजांनी बोध केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आणि काय सांगितलेलं आहे, गुरुच्या नावानं देवाच्या नावानं नाही, सद्गुरु नामे पूजी काष्ट पाशाने ते शुभ होतील, ते देव होतील, तेच कार्य करतील म्हणून सांगितलेलं आहे. गुरुच्या नावानं, देवाच्या नावानं नाही. सदो सदोतीसाव्या अध्यायातली सत्तावीसाव्या गुरुचरित्र. मग इतका मोठा सार भरून ठेवलेला आहे, आपण कशात कमी पडतो? काय तर आचरण करा. गुरु काहीच न करोनी प्राणी, गुरु नाम जपेवाणी, येणे संतुष्ट चक्रपाणी, भक्तालागी सांभाळ. काहीच करू नका म्हणून सांगितलेलं आहे. शेवटी फक्त गुरुने दिलेल्या नामाचा जप करा आणि अखंड गुरुची मूर्ती पुढे उभा करून तुम्हाला काय असेल ते प्रश्न करा. रत्नाकर महाराजांनी आपलं खाली कार्यक्रम होतं, खाटावर फोटो होतं, त्या टायमाला सांगितलेलं होतं, तुम्ही मला काय विचारू नका, मी ऐकलेलं आहे स्वतः, तुम्ही मला काय प्रश्न करू नका, मी दिलेल्या नामाचा जप करत असताना माझी मूर्ती उभा करा आणि मला निर्गुण रूपात प्रश्न करा, तुमचं मी कार्य केल्याशिवाय सोडणार नाही. अशा पद्धतीचा आपल्या रत्नाकर महाराजांनी आणि शिवाजी महाराजांनी जी काय त्यांची धुरा तशीच पुढे चालू ठेवलेली आहे. जास्तीत जास्त विश्वास ठेवून तुम्ही नामाचा जप करा आणि तुमच्या जीवनाचं सोनं आणि करून घ्या. एवढंच मी दोन शब्द सांगून माझी ही झालेली सेवा रत्नाकर महाराज शिवाजी महाराज यांच्या चरणी ठेवून मी
ए चला पकडा पकडा चला चला पकडा.